पहिली गोष्ट म्हणजे भारतीय लोकशाहीमध्ये आत्तापर्यंत जेवढे पंतप्रधान झाले किंवा आत्तापर्यंत जेवढे सत्ता आलं, तर आणीबाणीचा काळ वगळता आणीबाणी ही घोषित होती आणि त्याच्यावर डॉक्टर कुमार सप्तर्षी सरांशी एवढं कोणीच चांगलं बोलू शकत नाही, कारण ते आणि प्रबीर पुरकायस्था जे आता जेलमध्ये आहेत, कारण ते आणीबाणीत पण जेलमध्ये होते, म्हणजे त्यांना डबल डॉक्टरेट आहे त्या बाबतीत, त्याबाबत. तर या काळात सोडून भारतामध्ये सर्वसाधारणपणे एक संवैधानिक चौकट पाळण्याची परंपरा बऱ्याच सोळा सत सतरा पंतप्रधानांनी राबवली. आणि ती परंपरा अशी होती की पक्ष जरी बदलले किंवा आघाड्या बदलल्या किंवा सत्ता जरी बदलली तरी धोरणं, आपले मित्र कोण, आपले शत्रू कोण, आपल्या देशातल्या, म्हणजे असं नाही की मला असं वाटत नाही की एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, एकोणीसशे पन्नासला आपण राज्यघटना स्वीकारली आणि त्यानंतर लगेच आपल्याला आत्यंतिक स्वातंत्र्याचा अनुभव यायला लागला, असं काही मला नाही वाटत माझ्या आयुष्यात मी अनुभवलेलं आहे. कारण आता जे झालेलं आहे भारतामध्ये त्या ते महामार्ग आहेत, त्याच्या पायवाटा अगोदरच तयार झालेल्या होत्या, हेही मी पाहिलेलं आहे. त्यामुळे हे काय अशक्य आणि चकित करणारं नव्हतं. पण आता जे झालेलं आहे त्याच्यात सगळ्यात मोठा फरक हा आहे, जो फॅसिझममध्ये नेहमीच असतो, की कुठच्याही प्रकारचा कोड ऑफ कंडक्ट किंवा संविधान किंवा बुक किंवा कोणताही रूल ऑफ लॉ याला मानायचंच नाही आणि त्याच्या पलीकडच्या गोष्टी करायच्या. त्या करायच्या म्हणजे त्या गुप्तपणे करायच्या नाहीत, त्या उघडपणे करायच्या आणि त्याच्यावर उत्तरच द्यायचं नाही. म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान आहेत ज्यांनी साडेनऊ वर्षात एकदाही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही किंवा कोणाच्याही प्रश्नाला एकही उत्तर दिलं नाही. किंबहुना अमेरिकेचे अध्यक्ष भारतात आले असताना त्यांना आपली प्रेस कॉन्फरन्स व्हिएतनाममध्ये जाऊन घ्यायला लागली. याहून मोठं लोकशाहीची संक्रांत काय असू शकते? म्हणजे आपण मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणण्यापेक्षा मदर सिस्टर ऑफ डेमोक्रेसी मोदींनी केलेली जी काय आहे ती आज अनुभवतो आहे. तर त्या परिस्थितीमध्ये जगत असताना तुम्ही लक्षात घ्या की हे आपण जे आहोत, आपण म्हणजे कोण, की भारताचे नागरिक, तर आपली स्पेस जी आहे ती आपली विरोधी पक्षांबरोबर असते. कारण सत्तेमध्ये असलेला पक्ष, सत्ता पक्ष जे काही करतो त्याच्याबद्दल जे ते संवैधानिक नसेल, ते असंवैधानिक असेल, ते कायद्याच्या राज्यात बसणार नसेल, ते आतापर्यंतच्या प्रेसिडेन्समध्ये बसणार नसेल, तर त्याला आवर घालण्याचं काम किंवा त्याचा विरोध करण्याचं काम किंवा त्याच्या विरुद्ध रस्त्यावर उतरण्याचं काम. राममोहन रुईया म्हणाले होते की रास्ते अगर सुनसान हो जाते हैं तो संसद आवारा हो जाती है. तर ते रस्त्यावरचं राजकारण चालू ठेवण्याचं काम हे विरोधी पक्ष करतो. तर त्यामुळे आपण जे म्हणतो, म्हणजे मी आत्ता जेव्हा एक अनौपचारिक असे काही मित्र मैत्रिणी आम्ही बसलेलो इथे आणि बोलणं चालू होतं, तेव्हा असं बोलणं चालू होतं, पण मग म्हणजे नेमकं आपण काय केलं पाहिजे, म्हणजे मग हे विरोधी पक्ष हे का नाही करत आहे? मी म्हटलं की एक्झॅक्टली हा मुद्दा आहे की विरोधी पक्षांनी जागा म्हणजे ती स्पेस जी आहे आपल्याला जे वाटतं सत्तेच्या विरुद्ध ती ऑक्युपाय तर केलेली आहे, पण ते ते करत नाहीये जे आपल्याला वाटतंय, ते जे आपल्याला वाटतं ते करायला पाहिजे ते करत नाहीये, त्यामुळे ते पण पार्टनर्स इन क्राईम आहेत असं माझं व्यक्तिगत मत आहे. मुळामध्ये असं म्हणजे डॉक्टर साहेब सांगतील की आणीबाणीच्या काळामध्ये मी मी अगदीच छोटा होतो, म्हणजे मला आम्ही गावाला राहायचो, वेंगुर्ल्यामध्ये राहायचो, तर मला आठवतं की आणीबाणी उठल्यावर बाबांनी मला असं खांद्यावर घेऊन मधु दंडवतेंचं रामेश्वराच्या देवळात झालेलं भाषण ऐकायला नेलेलं. मी ऐकलेलं पहिलं भाषण तेच होतं. त्याचा माझ्या मनावर खूप परिणाम झाला. त्यात मधु दंडवतेंनी जॉर्ज फर्नांडिसांचा कसा जेलमध्ये छळ झाला हे सांगितलं, तेव्हा मला पहिल्यांदा कळलं की माणसाचा छळ होतो आणि जेलमध्ये छळ होतो म्हणजे काय. तर त्यानंतर आत्ताची म्हणजे म्हणजे त्यानंतर ते सगळं गेलं, नंतर जनता पार्टी सरकार आलं ते गेलं, नंतर अनेक घटना देशात घडल्या आणि नंतर आपण लोकशाही गृहीत धरली, म्हणजे मी सुद्धा असं मला वाटतं काही प्रमाणात. आणि अचानक लक्षात आलं की तो जेल ते छळ सगळं चालू आहे, असू शकतं, आणि ते होत होतं, छोट्या प्रमाणावर होत होतं. म्हणजे दलित कार्यकर्त्यांना नक्षलवादी ठरवून तुरुंगात टाकणे किंवा आदिवासींमध्ये काम करणाऱ्या एन जी ओमध्ये जे मोठे माणसं काम करतात त्यांना पकडणे वगैरे ह्या गोष्टी छोट्या छोट्या प्रमाणावर चालू होत्या. परंतु ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांचं एक स्वतःचं असलेलं अस्तित्व आणि त्यांचं एक नैतिक बळ इतकं कमी, इतकं अशक्त करण्यात नव्हतं आलेलं की त्या नाहीच आहेत असं वाटावं. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की भारत सरकारने, सत्ता पक्षाने भारतातल्या संविधान मानणाऱ्या, अहिंसा मानणाऱ्या आणि रूल ऑफ लॉ मानणाऱ्या लोकांच्या, आपल्याच नागरिकांच्या विरुद्ध युद्ध पुकारलेलं आहे. ही परिस्थिती आहे. फक्त नागरिक हे शांत आहेत आणि आपण जर फॉलो केलं नाही तर केऑस होईल, म्हणजे अनार्की होईल. म्हणून अजून नागरिक ट्रॅफिक हवालदारने हात दाखवल्यावर थांबतात किंवा पोलिसांनी बोलवल्यावर जातात किंवा ईडीची नोटीस आल्यावर <laughs> लगेच जाऊन समोर बसतात. या सगळ्या गोष्टी असंवैधानिक होत आहेत. किंबहुना सरकारच असंवैधानिक आहे हे माहीत असताना सुद्धा आपण ते सरकार मानतो, कारण आपल्याला एक त्यातल्या त्यात शिस्तबद्ध आणि आनंददायक आयुष्य हवं आहे, ही आपली गरज झालेली आहे. म्हणजे या सरकारच्या बाबतीत निश्चितपणे आपण म्हणू शकतो, म्हणजे महाराष्ट्रातल्या तर नक्कीच म्हणू शकतो, भारतातल्या पण म्हणू शकतो, त्याच्यावर मी नंतर येतो.
की बहुतेक पद्धतीने, अनेक पद्धतीने ते असंवैधानिक आहे. मूळ मूलतः स्वतंत्र स्वायत्त संस्था ज्या आहेत, निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट, मीडिया, या गोष्टी स्वतंत्रच नसताना निवडून आलेलं सरकार हे स्वाय स्वतंत्र सरकार, संवैधानिक सरकार तुम्ही म्हणू शकत नाही. शिवाय पुलवामाचं जे झालं एकोणीस साली, तेव्हा फर्स्ट टाइम वोटर क्या वोट दे सकता है क्या अशी मतं मागणारं विधान केलं.
मैं मेरे फर्स्ट टाइम वोटर से कहना चाहता हूं कि आपका पहला वोट पुलवामा में जो वीर शहीद हुए, उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है क्या?
इलेक्शन कमिशनने त्याच्यावर बंदी आणायला पाहिजे. मला आठवतं की इलेक्शन कमिशनने बाळा ठाकरेंवर सहा वर्षाची बंदी आणली होती. त्यांना मतदान पण ते उभे राहायचे नाहीत, पण त्यांना मतदान करायचा हक्क होता, तो काढून घेतला होता सहा वर्ष त्यांच्याकडनं, काहीतरी का धार्मिक विधान केल्यामुळे. तर आता तो हैदराबादला जर राजा सिंग वगैरे जी भाषणं करतात ते बघता बा, बा, बाळासाहेब पुण्यात्मे वाटतात मला. तर ते म्हणजे अगदीच मऊ होते असं वाटतं आणि मवाळ होते. आणि म्हणजे वैशिष्ट्य हेच आहे बरं का, हिंदुत्ववादी राईट विंग फॅसिझमचं, ब्राह्मणवाद आणि फॅसिस्ट हे एकत्र झालेले जे काय रसायन आहे त्याचं वैशिष्ट्य हेच आहे की नवा आला की अगोदरचा बरा वाटतो. तर या क्रमानेच आपण पुढे आलेलो आहोत इथपर्यंत. म्हणजे एकीकडे आपल्याला वाजपेयी आवडायचे, मग अडवाणी आले, मग वाटायचं की अडवाणी पुढे वाजपेयी फारच ग्रेट माणूस, मग मोदी आले, मग आता आपल्याला वाटतं अडवाणी किती चांगला माणूस होता खरं तर. आता याच्या पुढे काय येते तुम्ही लक्षात घ्या त्याच्यावरून, म्हणजे किती भयंकर संक्रांत आपल्यावर आलेली आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की मगाचा मुद्दा परत जोडून घेतो की संवैधानिकरित्या म्हणजे अशोका युनिव्हर्सिटीच्या असिस्टंट प्रोफेसरने एक पूर्णपणे स्टॅटिस्टिक्सवर आधारित असा थिसिस लिहिलेला आहे आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुका कशा मॅन्युप्युलेट झाल्या होत्या ह्या संपूर्ण रचनेवर त्याने तो पूर्ण थिसिस लिहिला. तो थिसिस जसा प्रसिद्ध झाला तसा अशोका युनिव्हर्सिटीने डिसोन केलं की या थिसिसला आम्ही पाठिंबा देत नाही. तेवढं केल्यावर त्यांना टेन्शन पूर्ण झालं नाही, भागल भागलं नाही, त्यांनी त्यांना काढूनच टाकलं. आणि तो थिसिस मात्र अजून आहे गुगलवर, तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. थोडा कॉम्प्लिकेटेड आहे संख्याशास्त्राचा असल्यामुळे, कारण अख्खी भारतीय जनता पार्टी आणि मोदींचं सरकार हे संख्याशास्त्राला फार घाबरतं, कारण खरे आकडे जर बाहेर आले तर समस्या निर्माण होतील हे त्यांना पूर्ण माहिती आहे आणि खऱ्या आकड्यांना आव्हान कश जगातलं काहीच देऊ शकत नाही. म्हणून जनगणना पण पहिल्यांदाच आपल्याकडे बऱ्याच शतका जवळपास शतकापेक्षा जास्त, शतक साधारण एकवीस पासून आतापर्यंत ना, बरोबर ना, एकवीस ला पहिली झाली ना, एकतीसला, एकतीस पासून आतापर्यंत पहिल्यांदा एक कोविडच्या निमित्ताने जनगणना झाली नाही, ती नाहीच झाली आता. म्हणजे आता आपण जवळपास ब्रिटिश पूर्व काळामध्ये जसे जगत होतो तसे जगतोय. म्हणजे जसं जमेल तसा कायद्याचा आधार, जेव्हा जमणार नाही तेव्हा कायदा सोडून द्या, जी नोटीस येईल त्याला फेस करा. आजचा दिवस, आजचा दिवस गेला की सुटलो. आणि ही गोष्ट सगळ्यात भयानक यातली गोष्ट ही आहे की आपल्याला विरोधी पक्ष अस्तित्वात नाहीये असं वाटतंय. म्हणजे तुमच्यापैकी किती जणांना वाटतंय मला माहित आहे, पण आपल्याला सर्वांना वाटत असावं अशी माझी खात्री आहे. कारण मला जिथे जिथे मी जातो तिथे तिथे वाटतं, पण मग विरोधी पक्ष का नाही विरोध करत असं विचारतात. विरोधी पक्ष विरोध करतात, विरोधी पक्ष काळी पीठ फीत लावून राजघाटावर जाऊन उभे राहतात. मी एकदा विचारलं की राज स्वतः महात्मा गांधी जेव्हा हयात होते तेव्हा ते किती वेळा काळी फीत लावून गोपाळकृष्ण गोखलेंच्या स्मृतिस्तंभाकडे जाऊन उभे राहिले होते? एकदाही नाही. गोपाळकृष्ण गोखले त्यांचे गुरु होते, पण ते चंपारण्याला गेले, जिथे प्रश्न आहे तिथे गेले, त्यांच्या मूर्तीकडे जाऊन उभं राहणं त्यांचं शिकवण नाहीये. ते साबरमतीला गेले, त्यांनी गवालिया टँकवरनं करो वा मरो सांगितलं. म्हणजे याचा अर्थ शिकवणीच्या बाबतीमध्ये आपल्या विरोधी पक्षांना हे कळलेलं आहे की आपण लढा उभारायचा तर कसा उभारायचा. आणि याचं एक मुख्य कारण आहे, आणि ते लेजिट कारण आहे. ते कारण असं आहे की आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षाच्या म्हणजे सत्तर एक वर्ष असं झालं की तुम्ही बुद्धिबळ खेळायला बसल्यावर एकंदर बुद्धिबळच खेळलं जायचं. इंदिरा गांधींच्या आणीबाणीच्या काळात सुद्धा आम्ही नाही जा बुद्धिबळ खेळणार असं सांगण्यात आलं तुम्हाला. आता या सरकारने साडेनऊ वर्षात काय केलं की आम्ही बुद्धिबळ खेळणार किंवा खेळणार नाही काही नाही सांगितलं. तुम्ही बुद्धिबळ खेळत राहा, आम्ही तोपर्यंत बॉक्सिंग खेळतो, असं त्यांनी चालू ठेवलं. त्यामुळे या बाजूच्या लोकांना कळेना की नियम काय आहेत, बॉक्सिंगचे नियम लावायचे का बुद्धिबळाचे. बरं, बॉक्सिंगच्या नियमाने आपण खेळलो तर सरकार विरुद्ध बंड होतं, पण सरकारने पण आपल्या विरुद्ध जर बॉक्सिंगच्या नियमाने केलं तर ते संविधानिक होतं. तर या पेचामध्ये सापडलेलं आहे. आता त्यातला एक अजून एक घटक आहे टेक्नॉलॉजीचा. पुरोगामी लोकांनी नेहमीच सायन्सला पाठिंबा दिला. शास्त्र, सायन्स ही अत्यंत महत्वाची गोष्ट मानली, मूलभूत गोष्ट मानली. आपण नेहमीच विज्ञान विदार विज्ञानावर आधारितच जीवन जगण्याचा प्रयत्न केला, जेवढे पुरोगामी लोक आहेत त्यांनी. आणि जेवढे प्रतिगामी आहेत, राईट विंगर आहेत, उजव्या विचारांचे आहेत, भाजपचे, संघाचे लोक, त्यांनी नेहमी विज्ञानविरोधी विचार प्रसारित केला. म्हणजे सांगतो, भाक्रा नंगलचं जेव्हा धरण आलं तेव्हा नेहरूंना श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणाले, अरे धरणातल्या पाण्याने जर वीज निर्माण केली तर शेतकऱ्यांना ते पाणी अशक्त मिळेल, मग शेतकऱ्यांची शेती बरोबर होणार नाही, त्यातली वीज निघून गेलेली असेल. तर ही यांचं विज्ञान.
तेच आजपर्यंत चालू आहे. तर मुद्दा असा आहे की मुद्दा असा आहे की पण पहिला पहिली भाग ट्रॅजेडी आहे. जसं मार्क्स म्हणाला होता की history repeats itself, first time it is tragedy but second time it is farce. नंतर काय झालं, नंतर पुरोगाम्यांनी सायन्स तर आपलं मानलं पण टेक्नॉलॉजी हँडल करायला नकार दिला आणि प्रतिगाम्यांनी टेक्नॉलॉजी आपल्या हातात घेतली. म्हणजे त्या सायन्सने निर्माण केलेली जी तंत्रज्ञान होतं, म्हणजे I T असो, Facebook असो, अल्गारिदम असो त्याचे, ट्विटर असो किंवा आता एक वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स जे आले त्याचे अल्गारिदम कसे हलतात, ही टेक्नॉलॉजी त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वापरली. भले त्यांचा सायन्सवर विश्वास नाही, त्यांचा टेक्नॉलॉजीवर विश्वास आहे आणि पुरोगामी लोकांचा सायन्सवर विश्वास आहे, पण टेक्नॉलॉजी कशाला. म्हणजे मला इतके माझे मित्र माहिती आहेत, मी आता नाव नाही घेणार, की म्हणतात की यार ट्विटर बिटर नको रे, सरळ कागदावर लिहून काढतो मी. तर मुद्दा असा आहे की इथे हा जो पॅराडॉक्स आहे हा भयानक ठरला. या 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 क्रॉसरोडवर हा पॅराडॉक्सने म्हणजे असं आहे की अख्ख्या इलेक्शन म्हणजे रशियाने असो किंवा इस्रायलने असो, ज्या ज्या देशात रिग केल्या, फिरवल्या, ते टेक्नॉलॉजीच्या जोरावर फिरवल्या. आणि आपले जे सत्तापक्ष आहे त्याला इस्रायल मधल्या सत्तापक्षाचा थोडा सरळ पाठिंबाच आहे. आपल्या देशातल्या स्वतंत्र सार्वभौम नागरिकांवर पेगॅसस लावण्याचा कोणत्याही कायद्याने किंवा संविधानाने अधिकार नसताना पेगॅसस लावणारं सरकार हे ईव्हीएम पवित्रपणे आणि अगदी नीटपणे पूजा करूनच वापरेल ही ग्वाही देणारी माणसं जेव्हा मला भेटतात तेव्हा मला मोठं आश्चर्य वाटतं. आणि काही पक्षाचे हे कार्यकर्ते एवढे उत्साही असतात की ईव्हीएम ज्या रूम मध्ये ठेवलेली असतात तिथे बाहेर ते पहारे वगैरे देतात. म्हणजे जसं काही तुम्ही पहारा इथे दिलं तर समोर असलेला टीव्ही मी ऑफच नाही करू शकत. तर हे जे सायन्स आणि टेक्नॉलॉजी मधली ज्या भानगड आहेत त्याचा हा दुष्परिणाम आहे. ईव्हीएम हॅक करणं हे अतिशय सहज शक्य आहे. ईव्हीएम हॅक हे म्हणजे संपूर्ण ईव्हीएम गेलं आणि हॅक झालं असं होत नाही, फक्त काही ठिकाणी प्रिसिजनने करायला लागतं. मी तुम्हाला एक उदाहरण देतो एनिग्माचं. मला वाटतं मी परवा कुठेतरी बोललोय, ते ते रिपीट होईल कदाचित, ज्यांनी ऐकलं असेल त्यांना. हिटलरचं जे कोडिंग होतं, म्हणजे जे जर्मन सेनेचं नाझी पक्षाचं कोडिंग होतं, ते संपूर्ण लुफ्तवाफ वगैरे वापरायचे, ते कोडिंग डिकोड करण्याचं ब्रिटनला यश आलं एकेचाळीस बेचाळीसच्या दरम्यान. त्यानंतर संपूर्ण जर्मन सैन्याच्या चाली ज्या आहेत त्या दोस्त राष्ट्रांना म्हणजे अमेरिका आणि युके, इंग्लंड आणि सर्वांना आधीच कळायच्या बऱ्याचशा, कारण ते डिकोड करता यायचं. परंतु त्यांनी एक ठरवलं होतं की ते डिकोड करताना एक साठ ते सत्तर टक्केच डिकोड वापरायचं, चाळीस टक्के सोडून द्यायचं. कारण जर शंभर टक्के डिकोड केलेलं वापरायला सुरुवात केली तर लगेच जर्मनांना कळणार की आपला कोड डिकोड होतोय म्हणून, कारण एवढा योगायोग असू शकत नाही.
तर त्यामुळे ते शंभर टक्के न करता साठ टक्के वगैरे करून, म्हणजे खरं सांगायचं झालं तर त्यांनी शंभर टक्के केलं असतं आणि हिटलरला कळलं नसतं, म्हणजे याच्यात if and but खूप आहेत, तर दोन वर्ष अगोदरच युद्ध संपलं असतं, दुसरं महायुद्ध. पण ते दोन वर्ष खेचले त्यांनी, याचं कारण त्यांना ज्या पद्धतीने ते हँडल करायला हवं होतं त्याच्यामध्ये दोन अटी होत्या. एक म्हणजे आपल्या विरोधी पक्षाला कायम वाटत राहणं की तो बरोबर चाललाय. तर आपल्याकडे एक्झॅक्टली म्हणजे ईव्हीएमच्या बाबतीत हीच रणनीती अवलंबली जाते की लक्षात घ्या की आता मध्य प्रदेश, मी स्वतः गेलेलो छत्तीसगड, भोपाळ, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश काँग्रेस हरणं शक्य नव्हतं. त्याच्या अगोदर आरजेडी बिहार हरणं शक्य नव्हतं. त्या अगोदर गुजरातमध्ये दीडशेच्या वर जागा येऊच कशी शकतात, अँटी इन्कम्बन्सी इतक्या वेळेला आहे. एवढंच नाही तर मागच्या वेळेला काँग्रेसलाच सत्याहत्तर मिळालेल्या, जवळपास काँग्रेसचं बहुमत केवळ शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवार उभे नसते केले तर मागच्या वेळेच्याच विधानसभेत काँग्रेस निवडून आली असती. तर मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या सीट्स कशा बदलतात, तर प्रिसिजन. म्हणजे आता मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडचं उदाहरण घेऊ. प्रायोरिटी त्यांना छत्तीसगड होती, राजस्थान होती आणि मध्य प्रदेश होता. त्याची कारणं पण आहेत, पण ती कारणात आपण आधी जाऊया नको. त्यांची मतं प्रिसिजनने हलली आहेत. म्हणजे कसं, बसपा मायावतींची मतं जी आहेत आणि अन्य म्हणजे अदर्स, ही मतं थेट बीजेपीला मिळाली. म्हणजे अगदी स्लाइस ब्रेडची जाते तशी त्या बाजूला गेली. असं मत बदलू शकत नाही. म्हणजे बॅलट बॉक्समध्ये तुम्ही केलं ते एकत्र केलेली मतं तुम्ही पळवू बिळवू शकता, पण असं प्रिसिजनने बदलवू नाही शकत. त्याला मशीन, मेकॅनिकल ब्रेन आणि मेकॅनिकल हँडलर लागतात. म्हणजे ही सगळी गोष्ट जी आहे अशाच अशी गेली. काँग्रेसची मतं दहा लाखांनी वाढली आहेत तिन्ही राज्यात मिळून, पण काँग्रेस नंबर्समध्ये पराभूत आहे. याचं कारण तो स्लाइस बरोबर हलवला की सगळं बाकी हे हलतं एक लक्षात आलं. दुसरं तुम्ही म्हणाल तेलंगणा, तेलंगणामध्ये काँग्रेसने केसीआरला हरवलं कारण बीजेपीचा तिथे क्लेम नव्हता. पंजाबमध्ये आप पार्टीने काँग्रेसला हरवलं कारण तिथे बीजेपीचे बीजेपी येणारच नव्हती. म्हणजे त्यांनी जर ठरवलं असतं तर ईव्हीएमच्या द्वारे ते येऊ शकले नसते, कदा येऊ शकले असते, पण मग खात्रीच झाली असते की ईव्हीएमने हॅक करता येतं. ते स्पेस तुम्ही सोडून तुम्ही खेळत राहणं आवश्यक आहे. आणि केंद्रामध्ये काही झालं तरी आपली सत्ता जाऊ द्यायची नाही, ही काळजी घ्यायची. म्हणजे राज्यामध्ये काही करता येतं, कारण राज्यपाल हाच मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त, म्हणजे असंवैधानिक सगळंच करायचं तर राज्यपालाला जे अधिकार नाही ते अधिकार राबवून राज्यपाल आज राज्य करतायत. महाराष्ट्रात तुम्ही बघितलं बारा आमदारांना अखेरपर्यंत कोश्यारींनी हे दिलं नाही, मान्यता दिली नाही. राहता राहिला विरोधी पक्ष. आता विरोधी पक्षाच्या बाबतीमध्ये आतापर्यंत मला दोन गोष्टी कधीच कळलेल्या नाहीत.
सी ए एन आर सीचं आंदोलन झालं, शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, नोटबंदी झाली तेव्हा भयंकर आक्रोश होता, दीडशे लोक मेले त्या लाईनमध्ये. शेतकऱ्यांच्या आंदोलनात सातशे शेतकरी शहीद झाले. ड्रायव्हरांचं आंदोलन, त्याचं शेतकऱ्यांचं आणि ड्रायव्हरांचं आंदोलन यशस्वी झालं. बाकी आंदोलनं आपापल्या पद्धत, जे एन यू मध्ये आंदोलन झालं. या सगळ्यामध्ये लोकांनी आंदोलन केलं. किंवा असं आहे की वेस्ट इंडिया कंपनी म्हणजे his Highness Lord Adani यांच्या नेतृत्वाखाली जे सत्तर टक्के भारताला गिळंकृत करण्यात आलेलं आहे, the moment Chhattisgarh गेलं त्या दिवशीपासून हसदेवमध्ये जंगलची कटाई सुरू झाली. आता निकोबारमध्ये पण सुरू झाली. म्हणजे लक्षद्वीप आणि निकोबार, तुम्हाला असं वाटत असेल की भारताचं काहीतरी महान होतं, असं काही नाही. त्या अडाणीला जंगल, तिथला निसर्ग नष्ट करण्याची परवानगी मिळण्याकरता हे सर्व नेपथ्य आहे. तर या प्रकारचं जीवन आपल्याला जगायला लागतंय. तर आपण ईस्ट इंडिया कंपनीचे जसे गुलाम होतो, तसे आता वेस्ट इंडिया कंपनीचे गुलाम आहे. त्याने गुलामगिरी कोणाची असल्याने फरक पडत नाही. हे आपलेच आहेत, हे हे संविधानिक नाहीये. अडाणीला मिळालेलं एकही कॉन्ट्रॅक्ट संविधानिक नाहीये. अडाणीला मिळालेले कुठचेही कोर्टाचे निर्णय हे संविधानिक. अरुण मिश्राने दिलेले निर्णय ह्याचं वाचन होईल पुढे, त्याचे पुस्तकं लिहिली जातील आणि त्याचं अनालिटिकल पूर्णपणे पूर्ण डिस्क्रिप्शन जे आहे ते लिहिलं जाईल, तेव्हा तुम्हाला कळेल की काय प्रकारचं भारतामध्ये असंवैधानिक राज्य चाललं होतं.